भलं र, भलं र, भलं करीना भलं र. राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेचसे फोन आलते आपले शेतकरी बांधवांचे की ते म्हणले की बाबा आज बरेचसे आपले नवीन पिढी म्हणजे जे नवीन शेतीमध्ये उतरले त्यांना पेंडी कशी बांधायची ती सुद्धा माहिती नाही. तर मित्रांनो, मला सुद्धा येत नव्हते लहानपणी. माझ्या आईने, वडिलांनी आणि आमचे जे काका होते त्यांनी, भावांनी, दादांनी आमच्या त्यांनी शिकवलं आणि खूप चांगल्या पद्धतीने बांधता येते. ती जर पेंडी बांधली तर ती वर्षभर म्हणजे जोपर्यंत आपण जनावरांना म्हणजे आपण जर वळे केली, वळे लावल्याच्या वळे म्हणजे ज्या पेंड्याची पासून जे आपण गंजी लावतो तिला वळे म्हणतात. त्या वळ्याची पेंडी जोपर्यंत आपण जनावराला खायला टाकीत नाही तोपर्यंत आपण सोडित नाही तोपर्यंत त्या पद्धतीने आपल्याला पेंडी कशी बांधायची ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्याला काय करायचं आहे, यातल्या 4 नाही तर 5 काड्या घ्यायच्यात, म्हणजे कडब्याच्या धांड्या घ्यायच्यात आणि ह्याच्या पेंडी खालून घालायची. एकदम सोपं आहे, काय अवघड नाही बघा. पण हे ज्वारी काढल्याच्या नंतर लगेच नाही घ्यायचं, 2 दिवस सुकून द्यायचे. तर बाई असं घ्यायचं, हे डाव्या बाजूने तिथे उजव्या बाजूने असं घ्यायचं आणि खाली असं दाबायचं. हे त्या पायाने काय करायचं, उजव्या पायाने दाबायचं आणि हे वाढायचं. ते ओढून पुन्हा काय करायचं, हे हाताने हे असं धरायचं. व्यवस्थित बघा, मी सांगतो व्यवस्थित. असं घ्यायचं, पुन्हा असं घ्यायचं. त्यामुळे ते आपोआप हे जी ही पेंडी ती पूर्ण आपोआप हे असं झाल्या जाते. ह्या बाई, हे बाई सुटत नाही काय नाही. ह्या बाई आणखीन एक दाखवतो तुम्हाला त्या पद्धतीने, आणखीन एक दाखवतो. तर आपण ह्याच्यातले काही धांड घेऊ. ह्या बाई मी 4 धांड घेतलेले, पुन्हा पेंडी काढून घेतोय. काय लय अवघड नाही मित्रांनो, कारण आजकाल बघा तुम्ही, हे बघा, हे बघा कशी बघा, हे असं वर वर घेत चालायचं, हे असं, हे असं, पुन्हा हे असं, हे बाई हे आपोआप खाली जाते. खाली गेल्याच्या नंतर ह्या बाई आपोआप पेंडी म्हणजे ह्या हे जे हे ह्या बाई तुम्ही बघताय, हे जे बुड आहेत हे बुड बुडाकडे आले पाहिजे आणि शेंड्याचे कणस शेंड्याकडे गेले पाहिजे. हे कशामुळे ज्यावेळेस आपण ही पेंडी मोडतो, ही पेंडी मोडल्याच्या नंतर हे कणस जे आहेत ते कणस सुद्धा त्याच्यातून खुडता येतात. हे जर शेंड्या बुडात गेले, बुडाकडे गेले तर हे कणस जशाला तसे राहतील आणि वळेमध्ये जातील. त्याच्यामुळे उंदरं जास्त लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीने पेंडी बांधायची एकदम सोपी. तुम्ही ही कशी पेंडी टाका, पेंडी सुटणार नाही. ह्या बाई तुम्हाला दाखवतो. ह्या बाई म्हणजे वर्ष वर्ष 2-2 वर्ष पेंडी जशाला तशी राहते. माझं एकच सांगण्याचं तात्पर्य मित्रांनो की आता पेंडी बांधायची विसरलो तर काय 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 सुतुळी सुद्धा बांधायलेत आजकाल. सुतुळीने तार आणि एखादी ती जर सुतुळी तोंडात गेली जनावराच्या तर जनावर दगावण्याची शक्यता असती, किंवा तार असती, तार जर एखाद्या जिभेला जनावराच्या घुसली काय झाली मग आपल्याला पुन्हा खर्च वाढला, दवाखाना वाढला, खर्च वाढला, त्याला इजा झाली ती दुखापत वेगळी. तर आपलं हे टाळण्यासाठी या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करून तुम्हाला जेवढं आवडेल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि जुनं जे आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर पण करा आणि आपल्या सेंद्रिय शेतीला सेंद्रिय शेतीची कास धरा. तर मित्रांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सेंद्रिय धन्यवाद.